बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नमस्कार, मी प्रज्ञा पोहळे. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी बीडमधून आहे. परळी शहर पोलीस ठाण्याबाहेर सध्या ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलंय. वाल्मिक कराडच्या आईनं ठिय्या आंदोलन सुरू केलंय. मुलाला न्याय देण्याच्या मागणीसाठी कराडच्या आईनं ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. वाल्मिक कराडला आज केज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. सीआयडी कस्टडी आज त्याची संपतीये. आता यापुढे सीआयडी कस्टडी वाढवली जाते की त्याला न्यायालयीन कोठडी मिळते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण त्याआधी परळी शहर ठाण्याबाहेर परळी शहर पोलीस ठाण्याबाहेर वाल्मिक कराडच्या आईचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. आपल्या मुलाला न्याय मिळावा अशी त्यांची मागणी आहे. गोविंद शेळके आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. गोविंद, काय मागणी आहे वाल्मिक कराडच्या आईची, काय म्हणणं आहे?
प्रज्ञा, आपण बघतोय की वाल्मिक कराड यांच्या आई परळी शहर पोलीस स्टेशन सोबत बसल्यात आणि त्या ठिय्या आंदोलन करतायत. माझ्या मुलाला न्याय द्या अशी मागणी वाल्मिक कराड यांच्या आई करतायत. तर दुसरीकडे परळीतल्या नागरिकांनी आता एक निवेदन परळी शहर पोलीस स्टेशनला दिलंय, ज्यात म्हटलं जात आहे की वाल्मिक कराड यांच्या संदर्भात मीडिया ट्रायल मुळे वाल्मिक कराड यांचा बळी घेतला जातोय. एवढंच नाही तर जातीय द्वेषातून आणि राजकीय सूटबुद्धीतून ही कारवाई होते. त्यामुळे वाल्मिक कराड यांच्या बाबतीत एकतर्फी होणारी ही कारवाई जर नाही थांबली तर आम्ही सामूहिक आत्मदहन करू असा इशारा परळीच्या नागरिकांनी दिलाय. एकीकडे परळीचे नागरिक यांनी आंदोलनाच्या संदर्भामधली भूमिका व्यक्त केली असतानाच आपण बघतोय की वाल्मिक कराड यांच्या आई आहेत त्या परळी शहर पोलीस स्टेशन समोर बसल्यात आणि त्या मागणी करतायत की माझ्या मुलाला न्याय द्या, राजकीय सूट भावनेतून माझ्या मुलावर जी कारवाई होते ती थांबावी अशी मागणी वाल्मिक कराड यांच्या आई करताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रज्ञा.
गोविंद, आपण पाहिलं असेल की पहिल्यापासूनच वाल्मिक कराड याचं नाव या सगळ्या प्रकरणामध्ये आलेलं आहे आणि आता वाल्मिक कराडचे कुटुंबीय देखील समोर यायला सुरुवात झाली आहे. त्यांच्या आईचं त्याच्या आईचं सध्या इकडे ठिय्या आंदोलन सुरू आहे. गोविंद, अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. शिवसेना प्रमुख स्मारकाच्या अध्यक्षपदावरून वाद सुरू झालाय. स्मारक समिती